KAVI KATTA महाराष्ट्राचं लोकप्रिय चॅनल.
नमस्कार मित्र हो, अ, मी अशोक कुबडे. अ, माझ्या वेगवेगळ्या कविता ज्या सामाजिक, सा- साहित्यिक आणि ज्या विविध कविता आहेत, बालकविताही आहेत, पण मी आज या मस्त सुंदर अशा वातावरणामध्ये तुम्हाला एक अ, माय राबते रानात ही कविता ऐकवणार आहे. माय राबते रानात करी निंदन खुरपन, कपाळीच ग गोंदन भासे न भाच चांदन, डव्ह साचलाव माथी कष्टान घामाचा, गाली ओसरे ओघळ कपाळीच्या कुंकवाचा, माय शोधते डव्हात सुखी संसाराच्या आशा, लाल डव्हात बुडाल्या भाळी नशिबाच्या रेषा, राही तल्लीन कामात नाही सौंदर्याच भान, रूप असूनी गोजर भासे मातीची ग खान, करी मनोमन माय काळ्या मातीची ग सेवा, देव दिसतो तिच्यात पर मागते रे देवा, हातातला इळा तिच्या नष्ट करी गवताला, दुःखी कष्टी माझी माय दोष देई नशिबाला, बाप जगाचा पोशिंदा माय जगाची सावली, लेकराच्या भाकरीची चिंता मनी ग लागली, राणी दिसते खुलून माझी माय गमाऊली, घेई पिलांना खुशीत देई पदराची सावली. रानात राबणारी आई या कवितेच्या माध्यमातून मी मांडलेली आहे आणि ही नक्कीच कविता आपल्याला आवडेल अशी अपेक्षा आहे. चला तर भेटूया पुढील कवितेसोबत, तोपर्यंत नमस्कार.
KAVI KATTA महाराष्ट्राचं लोकप्रिय चॅनल.